नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणी, मी Dr.Aniruddha Kshirsagar Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, पुस्तकांशी तोंडोळख हा जो आपला सेगमेंट आहे म्हणजे Book Review, यामध्ये आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय कनिष्ठ लिपिक भरती परीक्षेसाठी उपयुक्त पुस्तक किंवा मार्गदर्शक गाईड. या पुस्तकाचा आज आपण Book Review करणार आहोत. मित्रांनो, नुकतीच आत्ता कनिष्ठ लिपिक भरती परीक्षा जिल्हा न्यायालयातर्फे घोषित झालेली आहे. तर त्याच्यात जे महत्त्वाचे घटक आहेत ते आहेत सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, मराठी साहित्य, चालू घडामोडी, संगणक विज्ञान आणि इंग्रजी व्याकरण. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे ते भारतीय न्यायव्यवस्था हे विशेष प्रकरण आहे. भारतीय न्यायव्यवस्था म्हणजे सर्वोच्च न्यायालय असेल की 124व्या अन्वये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे 26 जानेवारी 1950. इथून जी सुरुवात होती आहे तिथून उच्च न्यायालय कोणती, खंडपीठं कोणती, कुठे कुठे भारतात कुठे उच्च न्यायालय आहेत, मुंबईचं खंडपीठं कुठं आहेत, या पद्धतीने लोक अदालत, त्यानंतर दुय्यम न्यायालय, या पद्धतीने या पूर्ण भारतीय न्यायव्यवस्थेचा आपण याच्यात परामर्श घेतलेला आहे. तर आपण पाहूया केसागरीमध्ये काय आहे. तर मित्रांनो, ही जी चाळणी परीक्षा होणार आहे ही 40 मार्कांची होणार आहे. 40 बहुपर्यायी प्रश्न म्हणजे MCQs विचारले जाणार आहे. यानंतर किंवा या 40 मध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि साहित्य याच्यावर हे प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर 20 गुणांची मराठी टंकलेखन परीक्षा होणार आहे आणि 20 गुणांची मुलाखत घेण्यात येणार आहे. तर यावरून आपल्याला समजेल की आपल्याला चाळणी परीक्षा किती महत्त्वाची आहे मित्रांनो. ठीक आहे, तर टोटल 13 प्रकरणांमध्ये या पुस्तकाची रचना झालेली आहे. साधी सोपी केसागरीय भाषाशैली आहेच. ठीक आहे, परीक्षाभिमुख लेखन आहे, सर्वसमावेशक असं आहे. हे फक्त आपल्या महाराष्ट्रातील समाजसुधारक, साहित्य, भारतीय विचारवंत, अन्य मेहने व्यक्ती, 37वी आवृत्ती केसागर हे सुद्धा उत्तम पुस्तक म्हणून महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनातर्फे शिफारस झालेल्या पुस्तकातला ज्योतिरावांच्या कार्याचं मूल्यमापन आहे. मित्रांनो, चर्चा, मुद्दे, तक्ते, आराखडे, महत्त्वाच्या नोंदी या पद्धतीने वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या माध्यमातून आपण हे पुस्तक बनवलेलं आहे. तर अनुक्रमानिका आपण पाहू. याआधी मित्रांनो, जिल्हा न्यायालय ही परीक्षा घेणार आहे, परंतु हा व्हिडिओ बनवताना आणि माझ्या माहितीनुसार तरी अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाने जरी TCS आणि IBPS या दोन संस्था ऑनलाईन परीक्षा घेत आहेत, ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे, परंतु या दोन्हींपैकी कोण परीक्षा घेणार आहे हे अजून तरी डिक्लेअर झालेलं नाही. माझ्या माहितीनुसार झालं असेल तर माहीत नाही, पण मला जेवढं माहिती आहे अजून झालेलं नाही आहे. तर अनुक्रमानिका पाहूया. तर पहिलं प्रकरण आहे भारतीय न्यायव्यवस्था.
भारतातील न्यायालयीन संरचना कशी आहे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, दुय्यम न्यायालय. त्यानंतर भारताचा भूगोल व त्या अनुषंगिक जे सामान्य ज्ञान आहे ते आपण पाहतोय. भारत झाला, भारताची लोकसंख्या, भारताची मानचिन्हे, भारतातील राज्ये, पर्वत, शिखरे, नद्या, प्रमुख नद्या, काठांवरील शहरे, जलविद्युत प्रकल्प, औष्णिक प्रकल्प, अणुविद्युत, त्याबरोबर भारतातील खनिजे, उद्योगधंदे, त्यानंतर प्रसिद्ध स्थळे, थंड हवेचे, आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लक्षात ठेवा या पद्धतीने. या पुस्तकाची जी रचना आहे मित्रांनो, ही आपण बऱ्यापैकी पॉईंट वाईज आणि तक्ते वाईज गेलेलो आहोत की तुम्हाला डायरेक्टली ती माहिती मिळेल, लवकरात लवकर तुम्हाला अभ्यास होईल. आणि त्यानंतर आपण काही वस्तुनिष्ठ प्रश्नांचा पण समावेश केलेला आहे प्रत्येक याच्यानंतर. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल आणि त्या अनुषंगिक माहिती, प्राथमिक माहिती, सीमेवरील राज्य कोणते महाराष्ट्राच्या, जिल्हे, लोकसंख्या, स्त्री पुरुष समान, बालकांचे प्रमाण, जन्म मृत्यू दर, महाराष्ट्रातील प्रमुख विमानतळ, राज्यातील नद्या, प्रमुख उगमस्थाने, याचबरोबर थंड हवेची औद्योगिक, लघुउद्योग, ह्या सगळ्या गोष्टी अनुषंगिक माहितीत येणार आहे. सागर तट, किल्ले, अष्टविनायक स्थाने, गुफा मंदिर, त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हे आणि विभाग, कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग आणि नागपूर विभाग, या पद्धतीने आपण जिल्ह्यांची सुद्धा माहिती दिलेली आहे. त्यानंतर नागरिकशास्त्र, पंचायत राज व मुलकी प्रशासन, भारतीय राज्यघटना, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भातील इतिहास, महाराष्ट्रातील समाजसुधारक हे, आणि महाराष्ट्रातील समाजसुधारक झाल्यानंतर वस्तुनिष्ठ प्रश्न, सामान्य विज्ञान, त्यामध्ये बऱ्यापैकी आपण पॉईंट वाईज आणि चार्ट वाईज गेलेलो आहोत. त्यानंतर संगणक विज्ञान हा एक महत्त्वाचा पार्ट होतो. त्यानंतर मराठी व्याकरण व शब्दसंग्रह, मग याच्यात सगळंच येते, समानार्थाचे शब्द, विरुद्ध अनेक शब्दांबद्दल एक शब्द, एकाच शब्दाचे अनेक अर्थ, काही महत्त्वाच्या म्हणी, अलंकारिक शब्दविचार, क्रियापदे, वाक्याचे रूपांतर, संधी, विभक्ती, समास, प्रयोग, मराठीतील लिंगविचार, मराठीतील वचनविचार, विरामचिन्हे, समानार्थी विरुद्धार्थी, अनेक शब्दांबद्दल एक शब्द, या पद्धतीने सगळंच आहे. मराठी साहित्याबाबत प्रश्न आहे, इंग्रजी व्याकरण व शब्दसंग्रह आहे. त्यानंतर चालू घडामोडी हा एक विषय आहे आणि त्याच्यात नोबेल पुरस्कार असेल, बुकर पुरस्कार असेल, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार असेल, G20 गटाची 18वी शिखर परिषद असेल, मिस युनिव्हर्स 2023, तर जी काही 2023चे लेटेस्ट माहिती आहे ही सगळी याच्यात येत आहे मित्रांनो. त्यानंतर राष्ट्रीय स्तरावरील उच्चपदस्थ, महाराष्ट्र स्तरावरील उच्चपदस्थ, या पद्धतीने टोटल 13 ह्याच्यात आपण हे पुस्तक केलेलं आहे. मित्रांनो, हे एक कंप्लीट पुस्तक आहे या परीक्षेचा आवाका समजायला, या परीक्षेची रिव्हिजन करायला आणि ही परीक्षेसाठी वाचन करायला आणि यशस्वी व्हायला. यानंतर तुम्हाला याच्या डीप जर का अभ्यास करायचा असेल तर त्या त्या अनुषंगाने आपल्याकडे पुस्तकं आहेतच, तर तुम्ही त्यांचा नक्की अभ्यास करा. मराठीसाठी संपूर्ण मराठी असेल, इंग्रजीसाठी संपूर्ण इंग्रजी असेल. चालू घडामोडीसाठी म्हणजे मी लिहून दाखवतो, मराठीसाठी संपूर्ण मराठी आहे, इंग्रजीसाठी संपूर्ण इंग्रजी आहे. त्यानंतर चालू घडामोडीसाठी स्मॉलेस्ट जनरल नॉलेज आहे. या पद्धतीने आपल्याकडे पुस्तकाचं आहे. जिल्ह्यांसाठी किंवा भूगोलासाठी महाराष्ट्राचा भूगोल खतीब सरांचं आहे पुस्तक. इतिहासासाठी महाराष्ट्राचा इतिहास आहे प्राध्यापक व्ही. बी. पाटील सरांचं. तर या पद्धतीने जर का तुम्हाला अजून एक्स्ट्रा अभ्यास करायचा असेल, इतरांपेक्षा एक पुढं जायचं असेल, तर इतरही अनेक संदर्भ आहेत, परंतु हा एक संदर्भ जिल्हा न्यायालयाच्या दृष्टीने आपण बनवलेला आहे, ऑनलाईन परीक्षेच्या दृष्टीने आपण बनवलेला आहे. तर निश्चितच तुम्ही या परीक्षेसाठी या पुस्तकाचा अभ्यास करा आणि यशस्वी व्हा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.